महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांचं काल निधन झालं. बुधवारी त्यांना हृदयविकाराचा झटका आल्यानंतर हिंदुजा रुग्णालयात त्यांना ॲडमिट करण्यात आलं होतं. अखेर वयाच्या 86व्या वर्षी त्यांनी शेवटचा श्वास घेतला. कडवट शिवसैनिक आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे निष्ठावंत म्हणून त्यांची विशेष ओळख होती. मनोहर जोशी यांचा जन्म 2 डिसेंबर 1937 रोजी रायगड जिल्ह्यातील नांदवी गावात झाला. 10वीपर्यंत शिक्षण पूर्ण झाल्यानंतर ते पुढील शिक्षणासाठी मुंबई येथे आपल्या बहिणीकडे आले. शिक्षण घेत असताना त्यांनी एका क्लासेसमध्ये शिपायाची नोकरी केली. कीर्ती महाविद्यालयातून त्यांनी पदवीपर्यंत शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर मुंबई महानगरपालिकेत क्लार्क म्हणून नोकरीही केली. पुढे मनोहर जोशी MA LLB झाले. त्यानंतर शिक्षक म्हणूनही कार्यरत होते. त्यांनी मुंबईतील प्रसिद्ध वीरमाता जिजाई टेक्नॉलॉजिकल इन्स्टिट्यूट मधून सिव्हिल इंजिनिअरिंगची पदवी संपादन केली. 1967मध्ये ते बाळासाहेबांच्या विचारांशी जोडले गेले आणि शिवसेनेत आले. जोशी यांनी ठाकरे घराण्याच्या चार पिढ्या पाहिल्या आहेत. प्रबोधनकार ठाकरे, बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे, राज ठाकरे आणि आदित्य ठाकरे. कालांतराने मनोहर जोशी शिवसेनेचे प्रमुख नेते म्हणून उदयास आले. मनोहर जोशी हे त्यांचे संघटन कौशल्य आणि तळागाळातील संपर्कासाठी ओळखले जात होते. राजकारण करण्यापेक्षाही त्यांचा समाजकारणावर जास्त भर होता. बाळासाहेब ठाकरे त्यांना पंत या नावाने हाक मारत होते. मनोहर जोशी यांनी 1970च्या दशकात शिवसेनेकडून विधान परिषदेवर निवडून येऊन आपल्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली. यानंतर 1976 ते 1977 या काळात ते मुंबईचे महापौरही होते. मनोहर जोशी यांनी 1995 ते 1999 पर्यंत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून काम पाहिले. यानंतर अटल बिहारी वाजपेयी यांच्या सरकारमध्ये त्यांना 2002 ते 2004 साठी लोकसभा अध्यक्ष बनवण्यात आले. मनोहर जोशी मुंबई सेंट्रल मतदारसंघातून लोकसभेचे खासदार झाले. राज्यसभेचे खासदार म्हणूनही त्यांनी 6 वर्ष काम पाहिले. 1995मध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांची राजकीय ताकद वाढली. बाळासाहेब ठाकरे त्यांची पहिली पसंती होती. त्यांनी तत्कालीन भारतीय राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार यांची जागा घेतली होती. महाराष्ट्र राज्याची सत्ता शिवसेनेच्या हाती येण्याची ही पहिलीच वेळ होती. मनोहर जोशी हे 2023 पासून आरोग्याशी संबंधित समस्यांनी त्रस्त होते. त्यांना ब्रेन हॅमरेज झाला होता. त्यांना हिंदुजा हॉस्पिटलमधील ICU वॉर्डमध्ये दाखल करण्यात आले. दरम्यान शुक्रवारी 23 फेब्रुवारी रोजी त्यांनी अखेरचा श्वास.